नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये रोजचे रोज नवीन कापसाचे बाजारभाव लाईव्ह अपडेट होत आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कापसाला किती दर भेटला, आवक किती झाली याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याजवळील कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर टाइमपास न करता आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेऊया. पहिली बाजार समिती इग्ना, आवक झाली शेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती सिंधी सेलू, आवक झाली आठशे वीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती गणघाट, आवक झाली सहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती पुलगाव, आवक झाली दोन हजार तीनशे दहा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती पाथर्डी, आवक झाली चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.